नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भोसलेसरजाखले या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण दुसरं वर्ग समीकरणे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 2.1 आपण सोडवतोय. प्रश्न दुसरा, त्यामध्ये 6 उपप्रश्न आहेत, त्यातील 3 आपण सोडवलेले आहेत. चौथं, खालील समीकरणापैकी वर्ग समीकरण कोणती ते ठरवा. चौथा त्यातलं एक्स अधिक 1 छेद एक्स बरोबर वजा 2. या ठिकाणी वर्ग समीकरण याच्यामध्ये मिळणार आहे आपल्याला. हा जो छेद आहे तो एक्स छेद काढून टाकण्यासाठी प्रत्येक पदाला एक्सने गुणल्यानंतर या एक्सला एक्सने गुणलं एक्स वर्ग येणार आहे. 1 छेद एक्सला एक्सनं गुणल्यानंतर एक्सला एक्स जाऊन 1 येणार आहे, बरोबर वजा 2ला एक्सनं गुणल्यानंतर वजा 2 एक्स येणार आहे. म्हणजे प्रत्येक पदास एक्सने गुणल्यानंतर एक्स वर्ग अधिक 1 बरोबर वजा 2 एक्स. वर्ग समीकरण आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात तयार करण्यासाठी वजा 2 एक्स उजवीकडून डावीकडे घ्यावं लागेल. एक्स वर्ग नंतर आपल्याला 2 एक्स हे मधलं पद लिहावं लागेल आणि अधिक 1 बरोबर 0, म्हणजे एक्स वर्ग अधिक 2 एक्स अधिक 1. येथे एक्स हे एकच चल आहे आणि चलाचा घात सर्वात मोठा घात 2 आहे, म्हणून या ठिकाणी दिलेले समीकरण हे वर्ग समीकरण आहे. ओके. त्यानंतर यम अधिक 2 पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात यम वजा 5 बरोबर 0. दोन कंसांचा गुणाकार आहे. पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदानं दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचे, याचा अर्थ यम वजा 5 या कंसाला एकदा यमनं गुणायचं आणि यम वजा 5 या कंसाला एकदा 2 गुणायचं. अशीच मांडणी इथे केलेली आहे. पहिलं पद यम गुणिले हा दुसरा कंस यम वजा 2 अधिक पहिल्यातलं दुसरं पद आणि त्याला दुसरा कंस गुणिले यम वजा 5 बरोबर 0. यमनं यमला गुणल्यानंतर यम वर्ग वजा 5 गुणिले यम वजा 5 यम अधिक 2 गुणिले यम 2 यम अधिक 2 गुणिले वजा 5 वजा 10 बरोबर 0. म्हणून यम वर्ग वजा 5 यम अधिक 2 यम वजा 3 यम, यम वर्ग वजा 3 यम वजा 10 बरोबर 0. वजा 5 यममधून 2 यम गेले, 3 यम उरले, मोठ्या चिन्ह वजा आहे, म्हणून एक वजा आणि एक अधिक असेल त्यावेळेला मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. म्हणूनच वजा 5 यम अधिक 2 यम वजा 3 यम आहे. यम वर्ग वजा 3 यम वजा 10 बरोबर 0. सहावं, यम घन अधिक 3 यम वर्ग इथंही असं लिहावं लागेल, या समीकरणामध्ये चलाचा सर्वात मोठा घात 2 आहे, म्हणून हे समीकरण वर्ग समीकरण आहे. त्यानंतर यम घन अधिक 3 यम वर्ग वजा 2 बरोबर 3 यम घन. या ठिकाणी यम घन आहे, उजव्या बाजूला बरोबर चिन्हाच्या 3 यम घन आहे, हे स्वरूप पद आहेत, ती जवळ लिहिली आहेत. यम घन उजवीकडला 3 यम घन हा डावीकडे आल्यानंतर वजा 3 यम घन झालेला आहे. यम घन वजा 3 यम घन अधिक 3 यम वर्ग वजा 2 बरोबर 0. वजा 3 यम घनमधून 1 यम घन गेला, वजा 2 यम घन अधिक 3 यम वर्ग वजा 2 बरोबर 0. या समीकरणात यम हे एकच चल आहे, परंतु चलाचा सर्वात मोठा घात 3 आहे, 2 नाही, म्हणून हे वर्ग समीकरण नाही. ओके. पुढचा प्रश्न आहे तिसरा, खालील समीकरणे एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहा. प्रत्येकातील ए बी सी यांच्या किमती काढा. पहिला आहे 2 वाय बरोबर 10 वजा वाय वर्ग. या ठिकाणी उजवीकडची ही दोन पदं आहेत, 10 वजा वाय वर्ग डावीकडे आणायचे आहेत, वजा वाय वर्ग पाठीमागे आल्यानंतर वाय वर्ग होणार आहे, वर्गपद असल्यामुळं सुरुवातीला लिहायचं, त्यानंतर अधिक 2 वाय आणि अधिक 10 वजा 10 होणार आहे, डावीकडून उजवीकडून डावीकडे घेतल्यानंतर वजा 10 बरोबर 0. ओके, म्हणजे 10 वजा वाय वर्ग ही उजवीकडली पदं डावीकडं घेतल्यानंतर वाय वर्ग वजा 10 होणार आहे आणि अधिक 2 वाय त्याच बाजूला आहे, वाय वर्ग अधिक 2 वाय वजा 10 बरोबर 0. या ठिकाणी या समीकरणाची वाय या चलातील समीकरण आहे, म्हणून वायमधील वर्ग समीकरण सर्वसामान्य स्वरूप आहे. वर्ग समीकरणाचं वाय या चलातलं ए वाय वर्ग अधिक बी वाय अधिक सी बरोबर 0 याच्याशी जर या समीकरणाची तुलना केली तर ए बरोबर 1 आहे, बी बरोबर 2 आहे आणि सी बरोबर वजा 10 आहे. ओके, किमती आहेत. त्यानंतर दुसरा एक्स वजा 1 कंसाचा वर्ग बरोबर 2 एक्स अधिक 3. इथं एक्स वजा 1 म्हणजे ए वजा बी कंसाचा वर्गचा विस्तार वापरायचा आहे, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग, या दोघांचा गुणाकार एक्स एक एक्स, त्याची दुप्पट 2 एक्स आणि मधलं चिन्ह वजा आहे, एक्स वर्ग वजा 2 एक्स आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग एक्स वर्ग 1 बरोबर 2 एक्स अधिक 3. या ठिकाणी उजवीकडची ही जी दोन पदं आहेत 2 एक्स अधिक 3 डावीकडे घ्यायची, त्यांची चिन्ह दोन्हींचीही अधिक आहेत ती वजा होणार. एक्स वर्ग वजा 2 एक्स हे आहे, हा पाठीमाग आल्यानंतर वजा 2 एक्स, हा पहिला अधिक 1 आहे, हा पाठीमाग आल्यानंतर वजा 3 बरोबर 0. एक्स वर्ग तसंच वजा 2 एक्स वजा 2 एक्स वजा वजांची बेरीज वजा असते वजा 4 एक्स आणि 1 वजा 3 वजा 2 बरोबर 0. ओके, या समीकरणाची एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी एक्समधलं समीकरण आहे, म्हणून एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. या ठिकाणी हे वर्ग समीकरणाचं सर्वसामान्य स्वरूप आहे. सर्वसामान्य स्वरूपाची किंवा रूपाशी याची तुलना केली तर ए बरोबर 1 आहे, बी बरोबर वजा 4 आहे, सी बरोबर वजा 2 आहे. ओके. त्यानंतर एक्स वर्ग अधिक 5 एक्स बरोबर वजा कंसात 3 वजा एक्स. एक्स वर्ग अधिक 5 एक्स बरोबर वजा आत गुणायचं आहे, आतले चिन्ह बदलणार, या 3चा अधिक आहे वजा होणार, वजा एक्सचा अधिक एक्स होणार. ओके, अशा पद्धतीनं उजवीकडली हे दोन्ही पदं मागे घ्यायची. एक्स वर्ग अधिक 5 एक्स अधिक एक्स पाठीमागे घेऊन त्याच्या शेजारी लिहिलं आहे अधिक 5 एक्स वजा 5 6 वजा एक्स स्वरूप पद आहेत. वजा 3 मागं आल्यानंतर अधिक 3 बरोबर 0 होणार आहे. एक्स वर्ग अधिक 5 एक्समधून एक एक्स गेला अधिक 4 एक्स अधिक 3 बरोबर 0. म्हणजे या समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी तुलना केली तर एची किंमत 1 आहे, बीची किंमत 4 आहे, सीची किंमत 3 आहे. ओके. चौथा आहे 3 एम वर्ग बरोबर 2 एम वर्ग वजा 9. हे उजवीकडचे दोन्ही पदं मागे घेतले. 3 एम वर्ग वजा 2 एम वर्ग अधिक 9 बरोबर 0. 3 एम वर्गमधून 2 एम वर्ग गेला 1 एम वर्ग, एम वर्ग अधिक 9 बरोबर 0. म्हणजेच हे समीकरण आपल्याला स्थिर पदासहित मधल्या पदासहित लिहायचं आहे. एम वर्ग अधिक 0 एम अधिक 9 बरोबर 0. म्हणजे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे, त्याच्यामध्ये त्याच्या स्वरूपात लिहिलं एम वर्ग अधिक 0 एम अधिक 9 बरोबर 0. या समीकरणाची एम मधलं आहे म्हणून ए एम वर्ग अधिक बी एम अधिक सी बरोबर 0 याच्याशी तुलना करता ए बरोबर 1 आहे, बी बरोबर 0 आहे, सी बरोबर 9 आहे. ओके. त्यानंतर पाचवा आहे पी कंसात 3 अधिक 6 पी बरोबर वजा 5. 3 गुणिले पी 3 पी, 6 पी गुणिले पी 6 पी वर्ग अधिक वजा 5 मागं आल्यानंतर अधिक 5 बरोबर 0. 3 पी अधिक 6 पी वर्ग अधिक 5 स्वरूप पद आहे 3 पी अधिक स्वरूपपद नाही आहेत, वर्गाचं पद 6 पी वर्ग, नंतर मधलं पद 3 पी आणि अधिक 5 बरोबर 0. ओके. या समीकरणाची पी मधलं समीकरण आहे, या समीकरणाची ए पी वर्ग अधिक बी पी अधिक सी बरोबर 0 याच्याशी तुलना केली तर एची किंमत 6, बीची किंमत 3 आणि सीची किंमत 5. ओके. त्यानंतर एक्स वर्ग वजा 9 बरोबर 13. एक्स वर्ग वजा 9 वजा 13, 13 उजवीकडचं पाठीमागं आणल्यानंतर वजा वजांची बेरीज वजा असते, वजा 9 वजा 13 वजा 22, एक्स वर्ग वजा 22 बरोबर 0. वर्ग स एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहायचं आहे. एक्स वर्ग मधलं पद नाही आहे म्हणून अधिक 0 एक्स हे स्थिर पद आहे, वजा 22 बरोबर 0. या समीकरणाची वर्ग समीकरणाच्या सामान्य रूपाशी म्हणजे एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी तुलना केली तर एची किंमत 1 आहे, बीची किंमत 0 आहे आणि सीची किंमत वजा 22 आहे. ओके. एची 1, बीची 0, सीची वजा 22.
प्रश्न चौथा आहे, वर्गसमीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणाची मुळे आहेत की नाहीत ते ठरवा. या ठिकाणी एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर शून्य या वर्ग समीकरणासमोर एक्सची किंमत 1 दिल्या आणि वजा 1 दिल्या, या दोन्ही किमती ठेवून पाहूया. जर एक्स बरोबर 1 ही किंमत ठेवून, एक्स बरोबर 1 ही किंमत ठेवून या समीकरणामध्ये एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर शून्यमध्ये दोन्ही बाजू समान आल्या तर या ठिकाणी एक्स बरोबर 1 हे या समीकरणाचे मूळ आहे किंवा उकल आहे. चला एक्स बरोबर 1 ठेवून एक्स वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग अधिक 4 गुणिले एक्सची किंमत 1 वजा 5 बरोबर 0. या ठिकाणी एकचा वर्ग 1, 4 एके 4 वजा 5 बरोबर 0, 1 आणि 4 5, 5 वजा 5 0, 0 बरोबर 0. ओके, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू समान आहे. हे येथे एक्स बरोबर 1 या किमतीनं समीकरणाचं समाधान होत आहे, दोन्ही बाजू बरोबर होत आहेत, म्हणजे एक्स बरोबर 1 हे एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर शून्यचे एक मूळ आहे. ओके, त्यानंतर एक्स बरोबर वजा 1 ठेवूया त्याच्यामध्ये. या ठिकाणी एक्स वर्ग म्हणजे वजा एक्स वर्ग अधिक 4 गुणिले वजा 1 वजा 5 बरोबर 0, वजा एक्स वर्ग 1, 4 गुणिले वजा 1 वजा 4 हे वजा 5 बरोबर 0, वजा 4 वजा 5 वजा 9, वजा वजांची बेरीज वजा असते, 1 वजा 9 बरोबर 0, वजा 9 अधिक 1 वजा 8, वजा 8 हे शून्याबरोबर नाही, म्हणून डावी बाजू आणि उजवी बाजू समान नाहीत, म्हणून एक्स बरोबर वजा 1 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होत नाही, दोन्ही बाजू बरोबर नाहीत म्हणून वजा 1 हे एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा 5चे मूळ नाही. त्यानंतर दुसरं त्यातला आहे दोन एम वर्ग वजा पाच एम बरोबर 0, एम बरोबर 2 आणि 5/2 ठेवायचे. मग पहिल्यांदा एम बरोबर 2 ठेवूया. बघा 2 गुणिले 2चा वर्ग वजा 5 गुणिले 2 बरोबर 0, 2चा वर्ग 4 वजा 5 गुणिले 2 वजा 10, 2 गुणिले 2चा वर्ग 4 दुने 8, 8 वजा 10, आज 8 वजा 10 म्हणजे 8 वजा 10 वजा 2, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे आणि आलेल्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, त्यामुळं 8 वजा 10 वजा 2, 10 म्हणून 8 गेले 2, मोठ्या चिन्ह वजा, वजा 2 हे शून्याबरोबर नाही, म्हणून डावी बाजू बरोबर उजवी बाजू, हां डावी बाजू आणि उजवी बाजू समान नाहीत, बरोबर चिन्हाला असा क्रॉस केला आहे, म्हणून एम बरोबर अधिक 2 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होत नाही, म्हणून एम बरोबर 2 हे दोन एम वर्ग वजा पाच एम बरोबर शून्यचे मूळ नाही. त्यानंतर एमची किंमत 5/2 ठेवा सांगितल्या, पाहूया 2 गुणिले 5/2 कंसाचा वर्ग वजा 5 गुणिले 5/2 बरोबर 0. या ठिकाणी 2 गुणिले 2 5/2 कंसाचा वर्ग, 5चा वर्ग 25, 2चा वर्ग 4, 25/4 वजा पाचा पाचा 25/2, ह्या 2 न 4ला भागले बे दोन्ही 4 म्हणजे 25/2 हिथं आलं आणि वजा 25/2 आहे पुढं, अधिक 25/2मधनं वजा 25/2 गेले 0 उरले, म्हणजे 0 बरोबर 0, डावी बाजू बरोबर उजवी बाजू.
M बरोबर वजा 5/2 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होते, म्हणून एम बरोबर 5/2 हे या समीकरणाचे मूळ आहे. Okay. Question number 2, decide which of the following are quadratic equation. Sub question 4, x plus 1 upon x is equal to minus 2. Multiplying equation each term by x, we get here x into x, x square plus 1 upon x into x, here 1 is equal to minus 2 into x. Okay. Multiplying each term by x, we get this term, this step, x square plus 1 is equal to minus 2x. Here we get the quadratic equation x square minus 2x from RHS to LHS plus 2x, RHS to LHS minus 2x plus 2x plus 1 is equal to 0. Okay. In this equation, x is only one, x is only variable with the index 2. The given equation is the quadratic equation. Okay. Fifth sub question, m plus 2 in first bracket into second bracket m minus 5 is equal to 0. Here multiplying each term of first bracket to second bracket, that means m into m minus 1 plus 2 into m minus 5. Okay, see again, m into m minus 5 plus 2 into m minus 5 is equal to 0. M into m, m square, m into minus 5 minus 5m, 2 into m 2m, 2 into minus 5 minus 10 is equal to 0. Minus 5m plus 2m, similar terms, minus 5m plus 2m minus 3m. We get the quadratic equation m square minus 3m minus 10 is equal to 0. In this equation, m is only variable with highest index 2. The given equation is a quadratic equation. Okay. 6 exam sub question, m cube plus 3m square minus 2 is equal to 3m cube. That means m cube, 3m cube, taking from RHS to LHS, we get minus 3m cube plus 3m square minus 2 is equal to 0. M cube minus 3m cube minus 2m cube plus 3m square minus 2 is equal to 0. Okay. In this equation, the highest index of the variable is 3, not 2. The given equation is not a quadratic equation. Okay.
Given equation is not a quadratic equation. Minus 2m cube plus 3m square minus 2 is equal to 0. Highest index is 3, not 2. Therefore, this given equation is a not a quadratic equation. Question number 3. Write the following equations in the form ax square plus bx plus c is equal to 0. Then write the values of a, b, c for each equation. First sub question, 2y is equal to 10 minus y square. From that we get the quadratic equation y square plus 2y square minus y square plus 10. Taking RHS to LHS, we get plus y square plus 2y as it is minus 10 is equal to 0. Comparing with the standard form ay square plus by plus c is equal to 0, we get a is equal to 1, b is equal to 2 and c is equal to minus 10. Okay. Second sub question, x minus 1 bracket square is equal to 2x plus 3. Here expanding x minus 1 bracket square, square of first term x square, product of first and second term x into 1 x, double minus 2x plus 1 minus square of second term. Okay. X square minus 2x plus 1. This is the expansion of x minus 1 bracket square. 2x and 3 from RHS to LHS. Here minus 2x plus 1 minus 2x minus 3 is equal to 0. Okay. The terms 2x plus 3 taking from LHS to RHS to LHS, we get plus 2x minus 2x plus 3 minus 3. We get the equation x square minus 2x minus 2x plus 1 minus 3 is equal to 0. X square minus 2x minus 2x minus 4x minus 2 is equal to 0. Comparing this equation with standard form x square plus bx plus c is equal to 0, we get a is equal to 1, b is equal to minus 4, c is equal to minus 2. Okay. Third sub question, x square plus 5x is equal to minus into bracket 3 minus x, x square plus 5x. Solving this, minus 3 minus minus plus x, minus 3 and x, these two terms. After taking plus RHS to LHS, we get minus x, here plus 3. X square plus 5x minus, okay. See again, x square plus 5x is equal to minus into bracket 3 minus x. Solving this, minus 3 minus minus plus x, Here minus 3 and plus x, these two terms taking after taking from RHS to LHS, we get minus 3 plus 3 plus x minus x. We get the equation x square plus 5x minus x plus 3 is equal to 0, x square plus 5x minus x plus 4x plus 3 is equal to 0. Comparing this equation with standard form ax square plus bx plus c is equal to 0, we get a is equal to 1, b is equal to 4, c is equal to 3. Okay. Fourth sub question, 3m square plus 2m square minus 9. Taking 2m square minus 9 from RHS to LHS, we get minus 2m square minus 9 to plus 9, 3m square minus 2m square plus m square plus 9 is equal to 0. In the form of quadratic equation, m square plus 0m, this equation m square plus 0m plus 9 is equal to 0. Comparing this equation with standard form am square plus bm plus c is equal to 0, a is equal to 1, b is equal to 0, c is equal to 9. Okay. Fifth sub question, p into bracket 3 plus 6p, 3 plus 6p is equal to minus 5, p into 3p, solving this, p into 3, 3p plus 6 into 6p into p plus 6p square minus 5, taking from RHS to LHS, plus 5 is equal to 0. Here 6p square at first term square, okay, 6p square, second this 3p, last constant plus 5 is equal to 0. Comparing this equation with standard form AP square plus BP plus C is equal to 0, A is 6, B is 3, C is equal to 5. Okay. Then sixth example, sub question, x square minus 9 is equal to 13. That means x square minus 9 minus 13 is equal to 0, minus 9 minus 13 minus 22, x square minus 22 is equal to 0. In the form of this equation, quadratic equation, x square plus 0x, middle term 0x plus minus 22 is equal to 0. Comparing this equation with the standard form ax square plus bx plus c is equal to 0, a is 1, b is 0, c is minus 22. Okay. Question number 4, determine whether the values given against each of the quadratic equation are the roots of the equation. First equation, x square plus 4x minus 5 is equal to 0. For that equation, the value of x is given 1 and x is equal to minus 1. Putting these two values. Putting x is equal to 1, 1 square plus 4 into 1 minus 5 is equal to 0, 1 square 1, 4 into 1 4 minus 5 is equal to 0, 1 plus 4 5, 5 minus 5 0. Here LHS is equal to RHS.
Therefore, x is equal to 1 is the root of the given quadratic equation. Okay. Then substituting x is equal to minus 1, minus 1 square plus 4 into minus 1 minus 5 is equal to 0, 1 minus 1 square 1, 4 into minus 1 minus 4, this is minus 5 is equal to 0, but y minus 4 minus 5 minus 9, 1 minus 9 is equal to 0, 1 minus 9 minus 8 is not equal to 0. Okay, here LHS and RHS are not equal. Therefore, x is equal to minus 1 is not the root of the given quadratic equation. Okay, here 1 is the root and minus 1 is not the root. Then second sum question, 2m square minus 5m is equal to 0, putting m is equal to 2 and m is equal to 2, m is equal to 5 minus 2. At first putting m is equal to 2, 2 into 2 square minus 5 into 2, 2 square 4 into 2 8, minus 5 into 2 minus 10, 8 minus 10, 4 into 2 into 4 8, minus 10 is equal to 0, but 8 minus 10 minus 2 is not equal to 0. Here LHS is not equal to RHS. Therefore, m is equal to 2 is not the root of the given quadratic equation. Then putting value of m is equal to 5 upon 2. Here we get 2 into 5 upon 2 bracket square minus 5 into 5 upon 2 is equal to 0. 5 square 4 25, 2 square 4, 2 into 25 upon 4 minus 5 into 5 25 upon 2 is equal to 0. Dividing 4 by 2 we get here 2, 25 upon 2 minus 25 upon 2 0. Okay, 0 is equal to 0. Here LHS is equal to RHS. Therefore, m is equal to 5 upon 2 is the root of given quadratic equation. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. भोसलेसरजाखले हे चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन द्या आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट्स द्या, जेणेकरून मला पुढील व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुमचाही त्यातून फायदा होईल. धन्यवाद.